आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपली माणसे आपली संस्था, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड, चिपळूण. आनंद उत्सव बचतीचा, आनंद नूतन ठेवींचा. खास गणेशोत्सव निमित्त मुदत ठेवींवर आकर्षक व्याज तसेच मासिक ठेव योजनेचा लाभ घ्या. आपल्या नजीकच्या शाखेशी आजच संपर्क साधा. आमच्या कोल्हापुरातील शाखा गोकुळ हॉटेल समोर, स्टेशन रोड, राजारामपुरी तिसरी गल्ली आणि साने गुरुजी वसाहत. प्रधान कार्यालय, चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड, चिपळूण.
तीन पिढ्यांची श्रद्धेची परंपरा, यमगे गावातील मेजारी कुटुंबाचा असाही गणेशोत्सव. गणेशोत्सव म्हटलं की सजावट, देखावे, सामाजिक संदेश आणि भक्तिभावानं भरलेलं वातावरण आठवतं. मात्र यमगे गावातील पानारी समाजातील मेजारी कुटुंबियातील गणेशोत्सवाची परंपरा पाहून तुम्हाला मेजारी कुटुंबियांचा हेवा वाटल्याशिवाय राहणार नाही. दत्ता मेजारी यांनी 16व्या शतकात सुरू केलेली परंपरा आजही मेजारी कुटुंबियांच्या तिसऱ्या पिढीने जोपासली आहे. दत्ता मेजारी यांनी चिरमुरे विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवला, पण त्याचवेळी गणपती बाप्पावर असलेली निष्ठा आणि भजनाची आवड त्यांनी कधीच सोडली नाही. त्यांनी आपल्या तीन मुलांना बंडू, पांडुरंग आणि वसंत यांनाही भजनाची गोडी लावली. बंडू आणि वसंत पेटी वाजवत असत, तर पांडुरंग पकवाज वाजवण्यात पारंगत होते. कुंभाराकडून मूर्ती विकत घेण्याऐवजी दत्ता मेजारी स्वतः शाडू आणून गणरायाची सुबक मूर्ती तयार करत असत. ही परंपरा पुढे बंडू मेजारी यांनीही सुरू ठेवली. मूर्ती तयार करताना गावातील लोक त्यांना पाहायला यायचे. हे त्यांच्या श्रद्धेचं जिवंत उदाहरण ठरतं. गणेशोत्सवात 11 दिवस दररोज भजन चालायचं. अनंत चतुर्दशीच्या दिवशी अखंड भजन करत पहाटे बाप्पाला निरोप दिला जायचा. मेजारी कुटुंब वाद्य स्वतः दुरुस्त करत आणि देणगी गोळा करून कार्यक्रम अधिक रंगतदार करत असत. त्यांचा उत्साह पाहून गावकरीही भजनात सहभागी होऊ लागले. हळूहळू भजनासाठीची जागा कमी पडू लागली. कालांतराने भजनाची जागा श्री विठ्ठल मंदिरात रूपांतरित झाली. आजही त्या मंदिरात एकादशीला भजन होते आणि अखंड सप्ताहाची परंपरा सुरू झाली आहे. आज मेजारी कुटुंबाची तिसरी पिढी ही परंपरा तितक्याच भक्तिभावाने जपत आहे. भारत मेजारी, महादेव मेजारी, मंगेश मेजारी आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब गणपती बसवते. दरवर्षी 300 ते 400 भाविकांसाठी महाप्रसाद केला जातो. भजनही पूर्वीप्रमाणे दररोज होते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी संपूर्ण गाव एकत्र येतं. भजनी मंडळात प्रदीप पाटील, मारुती पाटील, नेदूमामा देंगे, बाबूराव सोपान, चंद्रकांत पाटील, मारुती देवडकर, बाबूराव कुंभार आणि इतर अनेक जण उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. महादेव मेजारी पेटीमास्तर यांचा सहभाग विशेष उल्लेखनीय असतो. ही परंपरा केवळ धार्मिक श्रद्धेची नाही, तर सांस्कृतिक, सामाजिक एकतेची जपलेली शिदोरी आहे. मेजारी कुटुंबाचा गणेशोत्सव म्हणजे भक्ती, एकजूट आणि संस्कृती यांचा सुंदर संगम. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.